आता मी वीरशैव समाजामार्फत जगतज्योती महात्मा आर्थिक विकास महामंडळासाठी जो नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जी आर काढण्यात आला, या जी आरमध्ये शासनाने एक अशी अट नमूद केलेली आहे जे ऑलरेडी इतर मागासवर्गीयामध्ये आहेत, म्हणजे ओबीसीसाठी आहेत, अशांनाच या जी आरचा लाभ होताना दिसून येतोय. परंतु या जी आरमध्ये आमच्या लिंगायत वीरशैव धर्मातील जे खुले बांधव आहेत, जे आर्थिक विकास दृष्ट्या ते मागास आहेत, अशांना कुठलाच लाभ होताना दिसून येत नाही. त्यामुळं या जी आरला सुधारित करून करून जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ एक स्वतंत्र स्थापन करण्यात यावं व राज्यातील जे काही आमच्या बांधव आहेत त्यातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा सगळ्यांना या खुल्या प्रवर्गातील सुद्धा लोकांना या लाभ आमच्या महामंडळाअंतर्गत लाभ भेटावा यासाठी माननीय तहसीलदारांना आम्ही मुख्यमंत्र्याच्या कडे शिफारस करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर नवीन जो जी आर आहे, सुधारित जी आर लवकरात लवकर काढण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
वीरशैव लिंगायत समाजाची आजची जी मागणी आहे, मागं जे आम्हाला की आर्थिक दुर्बल घटकाची मान्यता दिली होती त्यावेळेस तुम्हाला मिळाला असं आरक्षण म्हणले आणि त्यात ओबीसीला मिळालेलं आहे, आमच्या समाजाला मिळालेलं नाही. त्याच्यात एकही बसत नाही आमचा समाज. लिंगायत, वाणी, वीरशैव एकच आहे, हे सर्वांना आम्हाला मिळायला पाहिजे. सर्व आमचे आज शिकणारे पोरं आहेत, नवीन तरुण पिढी आहे, सर्व सगळ्या गोष्टी शासनानं हे करून गाजर दाखवल्याचं दाखवलं आम्हाला आणि सगळं खोटं मिळालेलं नाही आणखी. म्हणून एवढ्यासाठी आज आम्ही निवेदन दिलं तहसीलदार साहेबांना. त्याच्या पुढे आणखी आम्ही खूप काही आंदोलन करू, केले त्यांनी ठीक, नाही तर याच्या पुढचं फार मोठं गांभीर्यानं त्यांनी ते विचार करावा लागला आम्हाला याच्यासाठी. म्हणून होता होईल तेवढं तात्पुरतं त्यांनी सुधारणा करून आम्हाला आरक्षण द्यावं.